ऑनलाईन जुगारवाल्यांकडून सरकारला मोठा हप्ता मिळतोय असा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केलाय. या संदर्भात गृहमंत्री फडणवीसांना पुरावे देणार असं राऊतांनी म्हटलंय. तर कंपन्यांना धमकावून चंदा जमा करायचा हाच ठाकरे गटाचा नेते मंडळींचा धंदा आहे असा पलटवार Nitesh Rane ंनी केलाय.
ड्रग्स गुजरातमधून महाराष्ट्रात येत आहे. नाशिक, पुणे, मुंबई, ठाणेसारख्या शहरात मोठ्या प्रमाणात ड्रग्स सापडत आहे, हजारो कोटी रुपयाचं. सरकार काय करतंय, गृहमंत्री काय करताय? आणि आता जी नवीन माहिती आली आहे की अंमली पदार्थाच्या आहारी इकडली तरुण पिढी जाते, त्याचबरोबर Online Jugar, ऑनलाईन लॉटरी आणि त्याचा मोठा फटका तरुण वर्गाला बसलेला आहे, कुटुंबांना बसलेला आहे. जसं लेडीज बार RR पाटलांनी बंद केले कारण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे, त्याच पद्धतीने ऑनलाईन जुगारानं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तरुण वर्ग उद्ध्वस्त होतोय. सरकारला त्याचं काय पडलेलं नाहीये, कारण ऑनलाईन जुगारवाल्यांकडून सरकारला मोठा हप्ता महिन्याला मिळतोय. आणि जर देवेंद्र फडणवीस म्हणतील गृहमंत्री की आम्ही काही बोलतो, मी त्यांना पुरावे देईन.
पण आज सत्ता नसल्यामुळे वसुलीचे सगळे दारे बंद झालेले आहेत आणि म्हणून ऑनलाईन लॉटरीच्या लोकांना अशा पद्धतीचं घाबरवायचं, भीती पसरवायची आणि मग त्यांच्याकडून पैसा गोळा करायचा, इलेक्शन फंड जमा करायचा, हाच सरळ स्पष्ट हेतू संजय राजाराम राऊतच्या त्या पत्रामागे दिसतोय. या संदर्भात कोणाला कुठून कसे फोन गेले आहेत याबद्दल लवकरच मी काही खुलासे करणार आहे, जेणेकरून पत्र लिहिणाऱ्याचा मुख्य हेतू गृहमंत्र्यांना हे लवकरच बाहेर येईल.